हा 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 हा. ओम नमो नमो ओंकारेश्वरा. ओम नमो नमो ओंकारेश्वरा. निसर्ग शक्तीच्या बा तू पामरा, या जीव जंतूचा निर्मळ झरा, म्हणून तुला स्मरतो
मी.
होऊनी चालक बापा सर्व जगाच्या, नशिबी लीला तू या भोग कर्माच्या, या पंचतत्वाला तुने फोडली वाचा, म्हणून तुला स्मरतो मी. शाहू फुले आंबेडकर आहा ला ला ला. शाहू फुले आंबेडकर ते कबीर महान, माझ्या सावित्री आईने दिला मला शिक्षणाचा सन्मान, ते राजमाता झाली या भारताची शान, म्हणून तुला स्मरतो मी. वस्ताद मोरेश्वराची गाहा आहा आहा. वस्ताद मोरेश्वराची ते निर्मळवाणी, वडील माझे गुरु ब्रह्माजी ते आहे गुरुज्ञानी, हा शाहीर सूरज त्यांच्या चरणी, मेळ कलंगीच्या त्यांच्या कृपेने माझ्या हरी रामा रामा माझ्या रामा रामा हरी रामा नभा आ आ.
अरे माझ्या रामा तो रामा तो रामा रामा तो रामा न हो या धीरे रे धीरे रे धीरे रे.
हा मेळ त्यांच्या कृपेने माझ्या हरी रामा रामा माझ्या रामा रामा हरी रामा नभा वा आ.
अरे.
तर भजन असो, पूजन असो, कीर्तन असो, कोणतेही आपल्या घरचं शुभकार्य असो, प्रत्येक मनुष्य आपल्या मान्यतेनुसार कोणत्या ना कोणत्या शक्तीचे पूजन करत असते. जशी ज्याची मान्यता तसा त्याचा देव असते. आणि म्हणून मी सुद्धा माझ्या कलेच्या मार्फत, कौशल्याच्या मार्फत त्या गणेश भगवंताचे पूजन करत आहो. आणि एक सुंदर पुराण्या पिक्चरची चाल घेतलेली आहे आणि त्यावरती माझं पूजन आहे, लक्ष असू द्या.
हैरान हूँ मैं आपकी, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर।
हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर।
हो इनको घटा कहूँ, हो इनको घटा कहूँ, इनको घटा कहूँ तो घटा वो को क्या कहूँ। हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर।
हैरान हूँ मैं आपके जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपके जुल्फों को देख कर।
तर बांधवांनो, या गीतावरती माझं पूजन आहे आणि काय म्हणतात माझे शब्द, लक्ष असू द्या. हर ज्ञानियों ने पूजा, हर ज्ञानियों ने पूजा, अरे गणराज नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
हो मैं भी तुझे पुकारूं, हो मैं भी तुझे पुकारूं मेरे काम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से। आ, आ, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
मैं भी तुझे पुकारूं, मैं भी तुझे पुकारूं, तेरे नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
श्री गणहा श्री गणहा श्री गणहा श्री गणहा श्री गणहा।
मैं भी तुझे पुकारूं, मैं भी तुझे पुकारूं, तेरे नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
हो हो हो, हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से. तर या पृथ्वीच्या भूतलावर वाद निर्माण आहे हो. वाद निर्माण आहे. म्हणतात पन्नास टक्के लोकांची आज बी मान्यता आहे की म्हणतात या पृथ्वीच्या भूतलावर देव नावाची वास्तुस्थिती नाही. बरं, काही हरकत नाही, आपण तुम्ही देवाले नको माना, आवश्यक नाही का देवाले अगरबत्ती लावली पाहिजे, कापूर जाळला पाहिजे, त्याला शेंदूर लावला पाहिजे, त्याला बुक्का टिक्का लावला पाहिजे, असं म्हणते का देव? असं नाही म्हणत, असं नाही म्हणत. संत महात्माने सांगून गेले आहे की मानवाने माणसाची केलेली सेवा म्हणजे धर्म, मानव धर्म एक. तर बरं, यांची भक्ती म्हणजे कशी? बरं, तुम्ही देवाला नाही मानत नको माना, काही हरकत नाही, आपली काही जोर जबरदस्ती नाही, पण कोणाचं मन नको दुखवा, कोणाचं अंतकरण नको दुखवा. का नको दुखवा? अरे आज आपण त्या बजरंगबलीला त्या मंदिरात जाऊन अगरबत्ती लावून कापूर जाळतो आणि इकडं एखाद्यापासून पाच हजार रुपये उधार घेऊन घ्यायचे, दहा हजार उधार घेऊन घ्यायचे.
कोणत्या बहाण्याने घ्यायचे का म्हणते माझ्या आईची प्रकृती बरोबर नाही, म्हणजे दहा हजार रुपये सध्याची उधार दे. बरं, पैसे घेतले बरोबर राहायचं. आणि जेव्हा ते दहा हजार परत याची वेळ येते तेव्हा मग गोष्टी कोणत्या, थांब माझे धान निघू दे, तुला देतो वापस दहा हजार तुझेवाले, थांब माझी पराठी निघू दे, तुले दहा हजार रुपये वापस देतो तुझे, अ तुझे धान्य निघून जाते, पराठी निपटून जाते, तरी ते दहा हजार रुपये परत द्यायचा पता नाही राहत. हे वास्तुस्थिती आहे. आणि इकडं ते पचून जाते, हे पोटात धसते आणि पुन्हा बजरंगबलीपाशी जाऊन पाया लागते, देवा मला पावन हो, हो तुला पावन होईन, खाली पिली आहे ना नाही म्हणजे इकडं लोकांचे मन आणि तिकडं अरे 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 असं नाहीये. पुन्हा मुद्दा क्रमांक दुसरा, नाही कोणत्या शक्तीने मानत नको म्हणा, पण जे मायबाप मायबाप ज्यांनी जन्माला घातलं, अरे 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 आई वडिलांना लाता मारी मुले आणि लाडक्या बाय बायको घेऊन पाळण्यावरती झुले. बस हे आली तर असं वाटतं तिला पालिश लावा का करून का नाही, आणि इकडं मायबाप नाही, याचा तिरस्कार. अरे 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 स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आहे. मायबाप काय आहे, हेच तर पहिले देव आहे, नंतर सर्व काही आहे, नंतर सर्व काही आहे. पुंडलिकाने एवढे पाप केले, पण प्रायश्चित जेव्हा करायची वेळ आली तर आई बापाची भक्ती केली, तो विठ्ठल भेटायला आला, स्वयं विठ्ठल भेटायला आला. आणि म्हणून जब तक सत्यता का दीपक हमारे मन में जलता नहीं तब तक भगवान किसी को मिलता नहीं. भगवान को पाना है तो भाव और भक्ति में ढलना पड़ेगा. नेकी ठिकाने पर ही तो भगवान को क्या, भगवान के बाप को भी आना पड़ेगा. तुमचं मन पाहिजे, मन है चंगा तो कटोती में गंगा. आणि हेच ग्रंथामध्ये सांगितलंय, हेच पंथामध्ये सांगितलंय, प्रत्येक धर्म हेच सांगते. आणि म्हणून माझ्या समोर काही म्हणणं आहे. आ हर ग्रंथों में लिखा है, हर पंथों में लिखा है,
हर ग्रंथों में लिखा है, हर पंथ में लिखा है,
हर ग्रंथों में लिखा है, हर पंथों में लिखा है,
हर पंथ में लिखा है, हर पंथ में लिखा है।
हो बिगड़ी तू ही बनाता, भक्तों से तेरा नाता।
बिगड़ी तू ही बनाता, भक्तों से तेरा नाता।
हो बिगड़ी तू ही बनाता, भक्तों से तेरा नाता।
ए बिगड़े तू ही बनाता, भक्तों से तेरा नाता।
हो जिसकी है झोली खाली, जिसकी है झोली खाली, जिसकी है झोली खाली, भर दे तू शान से। हर ज्ञानियों ने पूजा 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 गणराज नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
ए मैं भी तुझे पुकारूं, मैं भी तुझे पुकारूं, तेरे काम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
श्री गणा श्री गणा श्री गणा श्री गणा श्री गणा।
ए मैं भी तुझे पुकारूं, मैं भी तुझे पुकारूं, तेरे नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से। हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से।
आणि म्हणून परमेश्वराची भक्ती करायची असेल तर मनातून करा. संतांचा एक अभंग आहे की म्हणतात, कासवाचे दूध पाहिले का कोणी, दृष्ट म्हणजे दृष्टीने पाजोनी पोशी बाळा. कासवाचे दूध आजपर्यंत कोणी पाहिले का? पण डोळ्याने तो आपल्या पिल्लांना पोसते. तसा दुसऱ्या कडवामध्ये म्हणतात, सर्पाची ते पिल्ले जन्मता लपली, अरे धन्य धन्य देवा तुझी ख्याती. तसाच लांडोराशी गर्भ भोगविना राई, अश्रूचे काही पिहून या, मने तुकड्या दास किती हे प्रकार, अरे मायेच्या बाजार दूर सारी. आणि म्हणून भक्ती न दाखवता मनातून केली तर ते भक्ती, ते खरी भक्ती, नाही तर बस. आता आपण टीका टिप्पणी नाही करायचं, नाही तर मनी नाही भाव न म्हणे देवा मले पाव, देव असाने भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजी भाजीपाला नाही रे. प्रत्येकाला घडला का नाही. आणि म्हणून असाच एक प्रसंग पडला, प्रसंग पडला, प्रसंग पडला कुठे? लंकेमध्ये, रावणाच्या लंकेमध्ये. म्हणे कंप्लेंट आली. कंप्लेंट कोणती आली की रावणाच्या ज्या लंकेच्या भिंती होत्या त्या भिंतीवरती राम राम नाव लिहून ठेवलं होतं. म्हणजे लंकेमध्ये बरं, दुश्मन के घर में, दुश्मन के घर में दोस्त का नाम. तर विचार पडला रावणाले, असा कोणता तिस्मार खान झाला का जो रामाचं नाव म्हणजे लंकेमध्ये लिहून राहिला. विचार पडला, बोलवली संपूर्ण प्रजा, आले, सांगितलं म्हणे कोण तुमचाच भाऊ आहे म्हणे बिभीषण, त्यांनीच लिहिलं म्हणे या भिंतीवरती नाव, अर्ध्या भिंती रंगून ठेवल्या म्हणे राम राम नाव लिहिलं, म्हणजे नाम जप करत होता तो. बोलावला, दरबार लागला, बिभीषणाला उभं ठेवलं. रावण इकडं मंदोदरी बाजूला बसली होती आणि सर्व मंत्री अंत्री संत्री बसले होते. विचार पडला म्हणे बिभीषण तू एवढा मोठा घात केला म्हणे का माझ्या भाऊ आणि आपला दुश्मन म्हणे तो प्रभुराम आणि त्याचं नाव तू भिंतीवरती लिहून राहिला म्हणे. तेव्हा काय उत्तर दिलं बिभीषणानं, म्हणे भ्राता तुम्हाला एवढी अक्कल नाही म्हणे का राम नावाचा अर्थ का होते वा म्हणे. काय उत्तर दिलं, राम नावाचा अर्थ काय होते म्हणे, तर म्हणे राचा अर्थ होते म्हणे रावण आणि मचा अर्थ होते म्हणे मंदोदरी. तुम्हाला एवढे नाही समजत म्हणे, जसं म्हटलं का राचा अर्थ होते म्हणे रावण आणि मचा अर्थ होते म्हणे मंदोदरी. तर रावण म्हणे एक काम कर बिभीषण, जेवढ्या अर्ध्या भिंती वाचल्या तेवढ्या भिंतीवर तू पुढे लिहून ठेवून दे म्हणे राम राम नाव. आणि म्हणून काय शिकण्यासारखं आहे, मनात मनात काय आहे हे गरजेचं आहे, खोटावर काय आहे ते नाही आहे. आणि म्हणून माझ्यासमोर काय म्हणणं आहे, ऋषी मुनिवर संन्यासी कहते हैं विघ्न विनाशी.
ऋषी मुनि संन्यासी कहते हैं विघ्न विनाशी.
ऋषी मुनिवर संन्यासी कहते हैं विघ्न विनाशी.
ऋषी मुनि संन्यासी कहते हैं विघ्न विनाशी.
हो भक्तों से तेरा नाता, हर कोई गुण गाता.
भक्तों से तेरा नाता, हर कोई गुण गाता.
हो भक्तों से तेरा नाता, हर कोई गुण गाता.
भक्तों से तेरा नाता, हर कोई गुण गाता.
हो गुरु ब्रह्मा है पुजारी, गुरु ब्रह्मा है पुजारी, गुरु ब्रह्मा है पुजारी, सूरज गाता शान से. हर ज्ञानियों ने पूजा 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 गणराज नाम से. हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से.
मैं भी तुझे पुकारो, मैं भी तुझे पुकारो, तेरे नाम से. हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से. हर ज्ञानियों ने पूजा गणराज नाम से.